बडवले यांचं खूप खूप धन्यवाद मानतो, कारण आज बैल आजारी असताना एक आमचे पोराई अरुण शेठ असतील, अजून रामशेठ असतील, सर्व सर्जा ग्रुपचे पोरं म्हणजे त्याही एक या केलं नियोजन केलं का आपल्याला लाडू घालायला एक फोन केला आहे का आपल्याला लाडू घालायचा आहे, तर त्याही एका शब्दावर आम्हाला बैल दिला त्यांचे खूप खूप धन्यवाद.
अं, कारण का नियोजन कोणी कसं ठरवलं होतं म्हणजे करायचं?
नियोजन अं, अरुणला आणि दुसरी पोरं आहेत सर्जा ग्रुपचे त्याही नियो नियोजन केलेलं आहे. रामश्याम असतील हां.
आणि आज दादा बघितलं ना का आज सर्जाला कसं काय म्हणजे आता आपला सर्जा देखील एकदम टॉपला आहे प्रत्येक नंदीला वाढून पडलो. अं, एक अं, नंदी ज- त्याच्या गळ्यामध्ये पलवायचा म्हणजे कुठेतरी धाकधुकच असते का कोणता नंदी पलवायचा आणि हा निय म्हणजे कसं ठरवलं का अं, आपला लाडूच नक्की चांगला पळेल?
नाही ना लाडू आम्ही पलताना बघितलं ना कारण बाहेर ना आले डाव्या साईडनं टॉपला लाडूच पलतोय म्हणून आपला आम्हाला माहिती आहे कारण ही गाडी चांगली पळेल म्हणून.
अं, कसं काय आता पराभवाच्या काळात अं, काय अनुभवलं कारण का आज कुठेतरी आपण बरेच महिन्या परा याच्यात होतो सॉरी आपल्या आजारात आजारात काय अनुभवलं दादा?
ना आजारात अं, म्हणजे असं अनुभवलं कारण ब- कुठंतरी आम्ही आम्ही संयम ठेवला म्हणून आज आम्हाला गुलाल भेटला.
अं, कशी काय तब्येत पाणी आता सर्जाची?
ना सर व्यवस्थित आहे.
आज बघितलं ना का चांगले चांगले नंदींचे ना सध्या काही ना काही अपघात होत असतात. आज सर्जाचा भाऊ bakasur कुठेतरी आपल्याला अं, दुखापतीत दिसतंय कालच्या मैदानात काय म्हणणार?
हो दुखापत आहे म्हणजे सर्जाला प्रॉब्लेम होता तेच अं, आपल्या bakasur ला प्रॉब्लेम आहे. कालच मी अरुण शेठ असतेन आमचे नाना असतेन आम्ही कारण बबलू चाचा आम्ही काल मोहिलच्या इथे जाऊन आलो बैलापाशी कारण बैल आहे व्यवस्थित आहे आता.
कारण का ज्या नंदीसाठी ना आज अं, मोहिल शेठ देखील आपल्या घरच्यांशी संबंधित झाले एका नंदीचे मुले आपले अं, म्हणजे अं, जे नंदीने करून दाखवले ना त्याच्यासाठी अं, खूप कमी आहे आपल्या अं, मा- महाराष्ट्र जनतेने दिलेलं प्रेम.
नाही स- म- bakasur असेल सर्जा असेल आज सर्वांचं प्रेम आहे त्या जोडीवर कारण त्यांच्यासाठी नेहमी पळत राहील ही गाडी.
प्रत्येकाला वाटते का bakasur आणि सर्जा भाऊ भाऊ हे जेव्हा द- मैदानात दिसते ना प्रत्येक मैदानात गुलाल शंभर टक्के असतो.
हो शंभर टक्के गुलाल आहे, अपराजित जोडी आहे आणि आम्हाला पण आशा आहे कारण ही गाडी असली तर आम्ही कुठे पण कुठल्या पण रस्त्यावर पळू शकतो.
आ, कसं काय आता पुढचं नियोजन काय असणार कारण का मुंबईमध्ये आपल्याला पहिलाच अ, आजारातून गुलाल दिसला आणि याच्या पुढचं कसं नियोजन असणार?
ना पुढचं नियोजन आहे आता बघूया कसं आरामावर बैल पळवावं लागेल कारण आधारातून आता निघाले बैल जास्त पण आम्ही पळू शकत.
नक्की आता कारण का मुंबईमध्ये देखील थोडेच दिवस राहिले आहेत मुंबईचा खेळ म्हटलं तर आणि मुंबईमध्ये मुंबईमध्ये देखील ना सर्जाची फॅन फॉलोविंग बघितली तेवढी अ, कारण का एक वेगळं त्यांनी क्रेज बनवून ठेवले एक आपलं सर्जामुळे अ, कुठेतरी वेगळं अस्तित्व निर्माण झाले आता काय म्हणणार?
हो कारण सर्जा आहे म्हणून आज आम्ही सर्व सर्जा ग्रुप तर म्हणजे इथंच आहे कारण आज ब- महाराष्ट्र झाले टॉपला सर्जा पळतो आ- अभिमान आहे सर्वांना आम्हाला आमचे म्हणजे फॅन फॅमिलीला अभिमान आहे सर्जाबद्दल.
अं, दादा आजच्या गुलाचं किती महत्त्व आहे कारण की आजारातून जेव्हा नंदी उठतो आणि जेव्हा पहिलाच गुलाब भेटतो काय सांगाल या गुलाबद्दल?
आज अ, या गुलाला भरपूर महत्त्व आहे कारण आज अ, आजारी असताना आम्ही आज सर्जानी पहिल्याच मैदान आणि सत्तर दिवसातून पहिला बैल बाहेर निघाले आणि पहिल्याच गुलाल घेतला.
दादा कसे काय सत्तर दिवसामध्ये कशी काय कंडिशन होती आणि कशी काळजी घेतली सर्जाची?
न सर्व आमच्या सर्जा ग्रुपचे पोराही सर्वही काळजी घेतली आणि शैलीदादा असतील आमचे सर्वांनी म्हणजे नानाजी असतील अरुणशेठ पटेल सर्व पोराही मेहनत घेतली म्हणून आज आ- आम्हाला गुलाल भेटला.
कारण की एक नंबरमधला नंदी अं, जो महाराष्ट्र गाजून ठेवलेला तो सध्या दुखापती आणि मध्ये घरी होता कसं आहे घरी मन लागायचं का तुमचा?
नाही सर्वांचे बा याचे आपले ग्रुपला सर्वांचं परत का सर्जा बाहेर कधी येईल कधी येईल कारण आम्ही पण संयम ठेवलेला कुठेतरी संयम ठेवला म्हणून आज आम्हाला फल भेटलं.
हं. दादा आता याच्या पुढे अ, नियोजन कसं यामनेच कराल की कसं काय?
अं, नियोजन आता आम्ही घरी गेल्यावरच करणार आमचं सर्जाचे ग्रुपचे सर्व पोरं.
दादा आज कुठेतरी बघितलं ना का नंदीला दुखापत होती अं, कसं काय म्हणजे आपला प्रतिसाद कसा होता? कारण का जसं म्हणतात ना का एक अं, आपल्या घर नंदी घरी बसला ना का तेव्हा समजतं का कोण आपलं ना कोण परके का किती कोणाकोणाचे फोन आले किंवा असं म्हणजे कसं प्रतिसाद होता आपल्याला?
नाही, सर्व बैलगाडा क्षेत्रातील जेवढे मोठे लोक आहेत सर्वांचे मला असतील अरुण शेटला असतील आम- पोरांना फोन चालू होते का सर्जाची तब्येत कशी आहे, कारण आम्ही संयम ठेवलेला का का म्हणजे बैल जास्त बाहेर काढू शकत नाही कारण त्याच्या दुखापत होती ना पायाला.
नक्कीच दादा. ना ना दोन शब्द का अं, जेव्हा आपल्याला अं, तोंडात घास नव्हता देखील जात, जेव्हा का सर्जा आपल्या घरी दिसायचा आणि त्याची अवस्था काय म्हणणार?
ज्या टायमाला सव्वीस जानेवारीला आम्ही टेम्पोतून उतरवला बैल, मग त्या दिवशी जसं जी आम्ही अवस्था बघितली ती अवस्था आमची एकदम बिकट होती. पण त्यानंतर अरुण झाला, जगदीश झाला किंवा आमची सगळी घाटावरची बबलू चाचा असतील, जावेदभाई असतील, आणि जास्ती अरुणने आणि जगदीशने एवढी मेहनत घेतली, किरण गाडगे आमचा महेश पाटोळे एवढी मेहनत घेतली एखाद्या लहान मुलाला पण घेत नाही, त्याही संयम ठेवला आणि आज आम्हाला त्याचा यश प्राप्त झालं.
आज जेव्हा मैदानामध्ये आपली गाडी निघली, जशी गाडी स- सुटली अं, कुठे होते आपण? सुट्टीवर का?
मध्ये होते.
मध्ये होते का? अं, कसं काय बघला मधीन जेव्हा सर्जाचा पल बघितला प्रत्येक नंदीला वारून जसा तसा
जसा जसा जो पहिला पळ होता तसाच बघितला त्यामुळे आजपासून आमचा मनातला जो शंका होती आणि डोक्याला जे टेन्शन होतं ते आमचं आज दूर झालं.
दादा अं, कुठेतरी ना आपला नंदी पलत होता ना तेव्हा कमेंट बॉक्समध्ये वर्ष चर्चा होत्या की आज अं, आदत वयात एवढा पलतो परंतु पुढे जरी कुठे अं, जसं मोठं होईल ना तसं पल देखील कमी होईल आणि सर्जा देखील कमी होईल काय म्हणणार?
नाही, याचं कारण असं झालं की जो अरुण चंद आणि जगदीशचं नियोजन होतं की बैल हर मैदानाला पळवायचा नाही, आम्ही गॅप गॅप देऊन जो बैल पळवला म्हणून तो बैल आता परत पण त्या वयात तसाच पळायला लागला.
दादा, आज अं, मोठा सर्जा अं, ज- एक काल गाजवला त्या काळात सोशल मीडिया नव्हती हे एक अं, दुर्भाग्य होतं परंतु आज सोशल मीडियावर चर्चेत आणला आपल्याला त्याचाच एक वारसदार छोटा सर्जा.
नाही आज पण जो काय जो हा गुलाल आहे तो आमचा स- मोठ्या सर्जनाचा आहे.
कारण का त्याने जे केलंय ना ते अं, अं, म्हणजे आपण विचार नाही करू शकत एवढं.
ती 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 त्यांनी जो काळ गाजवला त्या टायमाला तर तुम्ही आता बोलले असं सोशल मीडिया जर असताना तर आज तो बैल अजूनपर्यंत तो लेवल टॉपच्या लेवलला असता, पण तो कसा होता बंदीच्या काळात पळवला आम्ही आणि एकही गाडी अशी सोडली नाही की टॉपची आम्ही त्यामध्ये खेळलो नाही म्हणून.
दादा आता bakasur आणि सर्जा हे कधी एकत्र येणार?
लवकरच हो लवकरच दोघांना पण सेम प्रॉब्लेम झाला होता, लवकरच बरं झाल्यावर एकत्र येतो.
लवकर येणार का? कारण की महाराष्ट्राची हां.
आज कुठेतरी बकासूरला पण दुखापत झाली आहे आता कालच्या मैदानामध्ये.
हो आताच मग अशी मोहिलचे मला दोन फोन झाले, गाडी सुटली का, त्यानंतर गाडी झाली का, कारण अरुणला फोन आले असेल पण अरुण बैल धरून होता त्यामुळे त्यांनी मला कॉल केले आणि आता गाडी झाल्यावर पण त्याचा फोन आला मला की पहिल्यासारखाच पळाला म्हणून.
दादा इतकं दि- वेळ दिला खूप खूप आभार आणि आई एक वेळ नीच प्रार्थना करतो की आपका सर्जा असंच महाराष्ट्रावर रा- नाव करो.
दादा आज कुठेतरी बघितलं.